नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूच्या गाड्या, फॅक्टरीतले मोठमोठे कन्व्हेअर बेल्ट हे सगळं चालतं कसं? या सगळ्याच्या मागे एक अदृश्य जाळं आहे, एक शक्तिशाली नेटवर्क. आज आपण याच मेकॅनिकल पॉवर ट्रान्समिशनच्या म्हणजे यांत्रिक शक्ती प्रसारणाच्या जगात डोकावणार आहोत आणि त्यामागचं रहस्य उलगडणार आहोत.
हा प्रश्न एकदम साधा वाटतो, नाही का, की इंजिनमध्ये तयार झालेली पॉवर गाडीच्या चाकांपर्यंत पोचते तरी कशी? पण ह्या साध्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या संकल्पनेकडे घेऊन जातं. चला तर याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हे म्हणजे पॉवरला एका ठिकाणाहून उचलून दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवणं. जिथे ऊर्जा तयार होते तिथून ती जिथे कामाला येणार आहे तिथपर्यंत पोचवणं. ही एक इतकी मूलभूत गोष्ट आहे की आपल्या रोजच्या वापरातल्या जवळजवळ प्रत्येक मशीनचा हाच आत्मा आहे.
तर तयार आहात? चला, या गतिमान जगाच्या आत डोकावून पाहूया आणि जाणून घेऊया की ही पॉवर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते तरी कशी. याची काही बेसिक तत्व आहेत.
आता बघा, पॉवर ट्रान्सफर करण्याचे मुख्यत्वे दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे घर्षणावर अवलंबून असणारा, जसं की पुलीवरचा बेल्ट. इथे थोडीफार स्लिप होण्याची म्हणजे घसरण्याची शक्यता असते. आणि दुसरा मार्ग आहे पॉझिटिव्ह ड्राईव्हचा, म्हणजे थेट पकड, जसं की एकमेकांत अडकलेले गिअर्स. इथे स्लिपला जागाच नसते, त्यामुळे पॉवर अगदी अचूकपणे पोहोचते. ही एक मूलभूत निवड असते, स्लिप की पकड. तर मग या स्लिप विरुद्ध पकडच्या खेळातले तीन मुख्य खेळाडू कोण आहेत? ते आहेत बेल्ट, चेन आणि गिअर्स. हे तिघेच आहेत जे पॉवर ट्रान्समिशनचं सगळं जग सांभाळत आहेत. चला, सगळ्यात आधी बेल्टबद्दल बोलूया. बेल्ट ड्राईव्ह हे घर्षणाने चालणारं म्हणजे फ्रिक्शनल ड्राईव्हचं एकदम परफेक्ट उदाहरण आहे. यात काय असतं? एक लवचिक पट्टा असतो जो दोन चाकांवर म्हणजे पुलींवर फिरतो आणि एका शाफ्टवरून पॉवर दुसऱ्या शाफ्टवर पोहोचवतो.
इथे बघा, किती सोपी रचना आहे. एक पुली, जिला आपण ड्राईव्ह पुली म्हणू, ती बेल्टला फिरवते आणि मग तोच बेल्ट दुसऱ्या पुलीला म्हणजे ड्रिव्हन पुलीला फिरवतो. पॉवर ट्रान्सफर झाली. आणि याची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे याच्या साध्या रचनेमुळे हे काम अगदी शांतपणे आणि स्मूथली होतं.
तर बेल्ट ड्राईव्हचे फायदे काय? एक तर ते साधे, स्वस्त आणि लवचिक असतात आणि त्यांचं कामही शांतपणे चालतं. पण एक मोठा तोटा पण आहे, तो म्हणजे स्लिप, म्हणजे बेल्ट घसरण्याची शक्यता. जर लोड वाढला तर बेल्ट घसरू शकतो आणि असं झालं की पॉवर आणि स्पीड दोन्ही वाया जातात. ओके, आता बेल्टची स्लिपची समस्या आपण पाहिली. त्यावर उपाय म्हणून येतो पॉझिटिव्ह ड्राईव्हचा पहिला प्रकार, चेन ड्राईव्ह. नावाप्रमाणेच इथे स्लिपला नो एंट्री आहे.
हे बघा, इथे सगळा खेळ आहे तो चेनच्या कड्यांचा आणि स्प्रॉकेटच्या दातांचा. ते एकमेकांमध्ये अगदी परफेक्ट बसतात. हा जो थेट संपर्क आहे ना, त्यामुळेच स्लिप होण्याची शक्यता शून्य होते. अगदी आपल्या सायकल किंवा मोटरसायकलसारखंच पॉवरचं ट्रान्सफर एकदम अचूक होतं. तर मग चेन ड्राईव्हचे प्लस पॉइंट्स काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एक पॉझिटिव्ह ड्राईव्ह आहे, म्हणजे स्लिप होत नाही आणि याची कार्यक्षमता म्हणजे एफिशियन्सी खूप जास्त असते, साधारण अठ्ठ्याण्णव टक्के. पण याला नियमित देखभाल लागते, म्हणजे वेळोवेळी ऑइलिंग किंवा ग्रीसिंग करावं लागतं आणि हो, हाय स्पीडवर हे थोडे आवाज आणि व्हायब्रेशन करतात. आणि आता वळूया तिसऱ्या आणि सगळ्यात तगड्या खेळाडूकडे, गिअर्स. पॉझिटिव्ह ड्राईव्हमध्ये गिअर्स हे सगळ्यात कॉम्पॅक्ट, म्हणजे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त पॉवर पोचवणारे साधन आहे. इथे बघा, गिअर्सचं काम कसं चालतं. त्यांचे दात एकमेकांमध्ये अडकतात आणि पॉवर ट्रान्सफर करतात. डावीकडे दिसतायत ते आहेत साधे सरळ दातांचे स्पर गिअर्स आणि उजवीकडे आहेत हेलिकल गिअर्स, ज्यांचे दात थोडे तिरकस असतात. या तिरकस रचनेमुळे ते जास्त स्मूथ आणि शांत चालतात आणि जास्त लोडसुद्धा घेऊ शकतात.
तर गिअर्सची खासियत काय? ते खूप कॉम्पॅक्ट असतात आणि त्यांची एफिशियन्सी तब्बल नव्याण्णव टक्क्यांपर्यंत असते. शिवाय ते एकदम स्थिर आणि अचूक स्पीड रेशो देतात. पण यासाठी त्यांना खूप मजबूत माउंटिंगची गरज असते आणि हो, त्यांना बनवण्याचा खर्चही जास्त असतो.
चला तर एका नजरेत या तिघांची तुलना करूया. बेल्ट म्हणजे घर्षण, जिथे स्लिप होऊ शकते. चेन आणि गिअर म्हणजे पॉझिटिव्ह ड्राईव्ह, जिथे स्लिपला जागा नाही. कार्यक्षमतेच्या बाबतीत गिअर सगळ्यात पुढे. बेल्ट स्वस्त आणि सोपे, पण स्लिप होणारे. चेन्सना देखभाल लागते आणि गिअर्स सगळ्यात अचूक पण खर्चिक. म्हणूनच प्रत्येकाचा वापर त्याच्या गरजेनुसार होतो. आणि हा चार्ट बघा, सगळं चित्र स्पष्ट होत आहे. एफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता किती महत्वाची आहे. बेल्ट्स नव्वद ते पंच्याण्णव टक्के, चेन्स पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के आणि गिअर्स तर सत्त्याण्णव ते नव्याण्णव टक्क्यांपर्यंत कार्यक्षम आहेत. म्हणजेच पॉझिटिव्ह ड्राईव्हमध्ये ऊर्जेची बचत जास्त होते. सोप्या भाषेत, कमी इनपुटमध्ये जास्त आउटपुट. बरं, आतापर्यंत आपण हे सगळे भाग वेगवेगळे पाहिले. आता बघूया हे सगळे एकत्र मिळून कसं काम करतात. आणि यासाठी गाडीच्या ड्राईव्ह ट्रेनपेक्षा चांगलं उदाहरण कोणतं असणार? गाडीमध्ये सगळी सुरुवात होते इंधनापासून. इंधन जळतं, इंजिनमध्ये पॉवर तयार होते. ही पॉवर मग शाफ्ट आणि क्लचमधनं जाते गिअरबॉक्समध्ये. इथेच तर गिअरचा खरा खेळ असतो, जे गाडीचा वेग आणि ताकद कंट्रोल करतात. आणि मग शेवटी ही सगळी शक्ती चाकांपर्यंत पोहोचते आणि आपली गाडी धावू लागते. बघा, हे आहे पॉवर ट्रान्समिशनचे एक परफेक्ट चालतं बोलतं उदाहरण. आत्तापर्यंत आपण गाडीसारख्या वस्तू हलवण्याबद्दल बोललो, पण आता एक वेगळा विचार करूया. समजा आपल्याला एखादा द्रव पदार्थ म्हणजे पाणी हलवायचं असेल तर?
तिथे मेकॅनिकल पॉवर कशी कामी येते?
याचं उत्तर आहे सेंट्रीफ्युगल पंप. याचं काम कसं चालतं ते पाहूया. सगळ्यात आधी एक मोटर इम्पेलर नावाचं एक चक्र फिरवते. हे इम्पेलर इतक्या वेगाने फिरतं की ते पाणी आत खेचतं आणि केंद्रापासून दूर बाहेरच्या बाजूला फेकतं. यामुळे पाण्याला प्रचंड वेग मिळतो आणि पंपाचं बाहेरचं केसिंग या वेगाला दाबामध्ये म्हणजे प्रेशरमध्ये बदलतं आणि याच प्रेशरमुळे पाणी पाईपमधून पुढे ढकललं जातं.
पण इथे खूप महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे प्रायमिंग. गंमत अशी आहे की पंप थेट हवा खेचू शकत नाही. त्याला काम सुरू करण्यासाठी आतमध्ये पाणी किंवा कोणताही द्रव असणं गरजेचं आहे. म्हणूनच पंप सुरू करण्याआधी तो पूर्णपणे पाण्याने भरला जातो. हे चित्र बघा, किती स्पष्ट दिसते. पाण्याने भरलेला पंपच काम करतो, रिकामा नाही.
तर असं आहे हे बेल्ट, चेन आणि गिअर्सचं अदृश्य नेटवर्क, जे आपल्या रोजच्या जगण्याला गती देत असतं. आता यामागचं विज्ञान समजल्यावर आजूबाजूला नजर फिरवून बघा. कोण जाणे, आज आपल्याला कोणती नवी छुपी मशीन आणि त्यामागचं हेच तंत्रज्ञान साप.